सुपुत्र विनोदवीर हास्य सम्राट भारत गणेशपुरे. जोरदार टाळ्या. आणि अर्थातच महाराष्ट्राचे लाडके सागर कारंडे, हे दोन्ही चला फेम आपल्या समोर आहे. आपल्या समोर आहे भारत गणेशपुरे आणि अर्थातच महाराष्ट्राचा आणखी एक लाडका कलावंत सागर कारंडे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. Yeah!
तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये मी ओम ओम के मध्ये स्वागत करतो. तर आजचा हा video चालू करण्यासाठी मला खूप टाईम झालेला आहे, 6 वाजलेले आहे. माझं लक्षात नाही राहिलं की अमरावतीमध्ये पंजाबराव देशमुख यांचं ते कृषी संमेलन पर्यटन प्रदर्शनी चालू आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्याचसोबत त्यांचे ते कार्यक्रमसुद्धा चालू आहे. तर असा त्यांचा आज एक कार्यक्रम आहे, तो म्हणजे त्यांनी बोलावलेले आहे चला हवा येऊ द्या या नाटिकामधील ते कॉमेडी सिरियलमधील कलाकारांना. तर ते अमरावतीमध्ये पंचवटी इथे आलेले आहे. तर ते पाहण्यासाठी आपण जाणार आहोत, त्यांची भेट घेण्यासाठी आपण जाणार आहोत. तर चला आजचा हा video मी इथे चालू करतो. चला मग.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना यांच्या जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy birthday. तर चला आता एंट्री गेटमधून आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया कोण कोण आले आहे. तर चला चला तुमचं सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मी ओम के टेटसमध्ये स्वागत करतो.
केला होता.
कारण की चला पहा मग कोण कोण आलं तर.
तुमचं नाव तुकाराम आहे का? हे नाही ते.
नाही,
ओ तुम्ही ते नाही यार, तुम्ही यांचे मिस्टर नाही यार?
ते तुकाराम उखाणे नाहीयेत.
नाही आहेत का? जस्ट मिसिंग नाही तर आज मजा होती तुमची.
हो
आणि तुम्हाला तरी काय वाटलं पाहिजे ना, घरातलं कोण आलंय की नाही, का घरी परत जायचं आहे का नाही? आहे एकटे झाले. अरे बाप, त्यांचं बघा, त्यांना थंडी सहन होईना झाले. चला पुढं काका, ठरलं तुम्ही तुकाराम नाही, उगा आता गुदगुल्या करून घेऊ नका स्वतःला. ठरलंय, फायनल आहे. मॅडम ऐका, काय होतंय गोंधळ, काय होतंय, तुम्ही हे फिरून फिरून सांगताय ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. नॉर्मल माणसासारखं बोला. माणूस काय काम धंदा करायचा? हा हा,
हा, हिंदीतल्या हिरोईनचे कपडे म्हणजे 10 सेंटीमीटर कापड.
नशीब बाई नॉर्मल आली, हे महत्वाचं आहे. हा पुढे बोला.
हिंदीतल्या हिरोईनचे कपडे म्हणजे 10 सेंटीमीटर कापड.
ओके,
आणि तुकारामरावांचा बिझनेस म्हणजे तयार होममेड पापड.
आता एक जरी उखाणा घेतलास ना तरी हाकलून टाकलं तुला माझ्या पोलीस स्टेशनात.
अहो, असं काय करता?
निघ. हा,
कर्दळीच्या वनात चंडोल पक्षी लपले.
अगं तुझी काय ट्रीटमेंट चालू आहे का? अगं चांडाळी आहे, नीट बोल ना ग, नीट बोल ना.
आ? कर्दळीच्या वनात चंडोल पक्षी लपले आणि तुकाराम रावांचे लग्न करून मी जन्माची धुपले.
हा, कशाला कशाला त्या बिचाऱ्या माणसाबरोबर लगीन केलंस?
वाकडी तिकडी बाबूळ त्याच्यावर बसला होला.
बोला आईच, बोला, पुढे बोला, पुढे बोला, तुम्ही बोला, पुढे बोला.
आ? वाकडी तिकडी बाबूळ तिच्यावर बसला होला.
हा,
सखाराम पाटील मेला म्हणून तुकाराम उखाणे केला.
सखाराम पाटील गेला म्हणून तुकर, तुम्ही निघा आधी पहिला, चालतो पोलीस निघा.
माझी कंप्लेंट लिहून घ्या ना.
काय नाही कंप्लेंट, चालते हो तिकडं.
अहो असं काय करता? माझा नवरा चांगला. देवगडातून आणले आंबे, सांगलीचा मेवा. तक्रार लिहून घेण्या बिगर मला सांगताय जावा.
बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू घरी, बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू घरी.
आई गोंधळाला ये,
ए,
गोंधळ मांडला या बाईने गोंधळ.
या बाईने गोंधळ मागितलाय, या बाईने पहिला गोंधळ. हॅलो हॅलो सर, माझी बदली करून द्या गडचिरोलीला, इथं माझ्या डोक्याचा दही झाला. हड येडी.
हे होते कुशल भद्रके.
गेला पळून. अहो तुकारामराव, घ्या की इथं बदली करून.
वा हेमांगी, येस, महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री हेमांगी कवी आणि होते कुशल बद्रिके. खूप छान विनोदी प्रहसन आपणासमोर सादर केलं मित्र हो, आपल्याला ते आवडलं. अर्थातच आम्ही मगाशीच म्हटलं की हा जो कार्यक्रम आहे तुमचं मनोरंजन, निखळ मनोरंजन करण्याचा हेतू आहे आमचा. आणि म्हणून रंगमंचावर यायचं आहे. कार्यक्रम आवडतो नाही तर जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. महाराष्ट्राचे लाडके कोण विनोदवीर जे आपल्याला खळखळून हसवणार आहे. मित्र, समज आणि गैरसमज याच्यातनं कशी विनोद निर्मिती होते याची प्रचिती देणारं यानंतरचे विनोदी प्रहसन असणार आहे. या रंगमंचावर दिसणार आहे असं तुम्हाला एक माणूस ज्याने विवाह मंडळ पहिलं स्थापन केलं होतं, परंतु तो बिझनेस समज होतो, ते आपण पाहणार आहोत विनोदी प्रहसनाच्या माध्यमातून. जोरदार टाळ्या. सुपुत्र विनोदवीर हास्य सम्राट भारत गणेशपुरे, जोरदार टाळ्या. आणि अर्थातच महाराष्ट्राचे लाडके सागर कारंडे, हे दोन्ही चला हवा फेम आपल्या समोर आहे. आपल्या समोर आहे भारत गणेशपुरे आणि अर्थातच महाराष्ट्राचा आणखी एक लाडका कलावंत सागर कारंडे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
बस, राम राम. क्या बात है, याले म्हणते आवाज, खतरनाक आवाज आहे, याले म्हणते आवाज हो. क्या बात आहे. सगळे नमस्कार, माझ्या मनापासून नमस्कार. बरे आहे सगळे? थंडी जरा कमी पडलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही मोठ्यानं ओरडू शकता, एकदम आवाज काही गोठलेले नाही आहेत तुमचे. बाकी बरे आहे तुम्ही, काही टेन्शन नाही आहे ना? तुम्हाला टेन्शन नसणारच आहे, कारण का आपली नगरीच तेवढी मोठी आहे आणि त्याच्यातले त्याच्यात सगळेजण पिढ्यान पिढ्यापासून आपण शिवाजी शिक्षण संस्थेला शिकलेलो आहे, मी पण शिकलेलो आहे, त्यामुळे आपली तशी प्रगती होईल आहे, काही टेन्शन नाही आहे. फक्त महा प्रॉब्लेम असा आहे का मला काही धंदा जमेना, काही एवढे धंदे करून बसलो मी, एकही धंदा चालत नाही राव. तुम्हाला सांगतो, शेवटी मी एक हमखास यशाचा धंदा शोधून काढला, तो म्हणजे पोट्टेजी लग्न लावून देणे. मॅरेज ब्युरो काढलं, मॅरेज ब्युरो. आता हे एव्हीएम आहे मागे, एव्हीएम म्हणजे अक्षरा विवाह मंडळ, असं मी विवाह मंडळ काढलं. आता विवाह मंडळ काही घाटाचा धंदा आहे का? आहे का? माणूस काही नाही करत पण लग्न तर करतेच करते. आहे नाही? जे आमचे पोट्टे इतके परेशान व्हायला, पोरी सापडून नाही राहिला म्हणजे लग्नाले. हा, त्याच्यामुळे लग्न माणूस करतेच करते, पण तुम्हाला सांगतो हाही धंदा बुडाला. म्हणजे आजकालचे पोट्टे इतके बोगस होले आहेत, इतके बोगस का डायरेक्ट पोरगी आणतात घरी.
आणि बाबाला म्हणतात, पप्पा this is your soon, coming soon to your home. मग आता काय करायचं, बुड्यानं दुकान काढून दिलेलं आहे, हे एव्हीएम आहे, म्हणून मी जिद्दी माणूस आहे, त्यामुळे मी काही ना काही काही ना काही धंदे करतच राहतो. आता हे लग्न जुळाचा कार्यक्रम बंद झालाय, आता मी हे एव्हीएम मध्ये सेकंड हँड गाड्या विकतो. आता हे एव्हीएम म्हणजे अक्षदा विवाह मंडळ नाही आहे, अक्षदा व्हेकल्स अँड मोटर्स आहे. तिकडे मी सेकंड हँड गाड्या विकतो. आणि आज म्हणजे मी असं मनाशी ठरवलेलंच आहे का आज एक ना एक तरी गाडी विकणार म्हणजे विकणार. येऊ द्या कोणाला, पहा आता गिऱ्हाईक.
घाई झाली आहे आहे मला माझ्याच लग्नाची, म्हणून मी चढतोय पायरी विवाह मंडळाची.
नमस्कार. ओ ओ काका, ओ आजोबा, पणजोबा, नमस्कार. हा, कसे काय आले? थांबा, एक फोन आला.
म्हणूनच कोणताही कार्यक्रम महाराष्ट्रातील मराठमोळी लावणी सादर केल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणूनच लोकनृत्याच्या पत्त्यातली बदामची राणी म्हणजे मराठमोळी लावणी असं म्हटलं जातं. अ ब कोल्हटकर तर म्हणतात की जी हृदयाला चटका लावून जाते तीच मराठमोळी लावणी. आणि नृत्यात रंगली नार अशी ही लावण्याची खान, नृत्य संस्कृती जपते लावणी, महाराष्ट्राची शान, कधी नाम सोडून जावी, संगीत आमचा प्राण, शाहिरी आमचा प्राण, दिलबरा लावणी माझी जान. मराठी लावणी सादर करण्यासाठी येत आहे मराठमोळा देखना सोहळा आपल्या समोर.
खूप छान. वन्स मोर. आणि अद्वैत म्युझिकल ग्रुप.
चला, आजचा हा video इथे मी समाप्त करतो. आवाज खूप असल्यामुळे मी बॅकग्राऊंड आवाज टाकत आहे. आणि तुम्हाला आजचा हा video आवडला असेल तर नक्की मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तर बाय. आणि तुम्हाला video कसे वाटतात मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.